Dryfruits सगळ्यांनाच खायला आवडतात. मग ते काजू असो, बदाम असो, पिस्ता, अंजीर, अक्रोड, मनुके अशा अनेक Dryfruits भरपूर प्रमाणात आपण खात असतो. पण या ड्रायफ्रूट्समध्ये बदामाचं एक विशेष महत्त्व आहे. बदाम हे आरोग्याच्या दृष्टीने आणि औषधाच्या दृष्टीने देखील तितकेच उपयोगी आहेत. आपण जो ड्रायफ्रूट्समध्ये बदाम घेत असतो ते बदामाचं बी असतं. या बदामाला संस्कृतमध्ये काही पर्यायी नाव आहेत, जसं की वातात किंवा वाताम. आता याच्या नावावरूनच आपल्याला लक्षात येतं की ज्यांना वातदोषाचा त्रास आहे त्यांच्या शरीरामध्ये वातदोष अधिक प्रमाणात वाढतो किंवा वातदोषामुळे शरीरामध्ये अनेक प्रकारचे त्रास उत्पन्न होतात. यांसाठी बदाम हा औषधाच्या दृष्टीने गरजेचा असतो, कारण तो शरीरातील वात कमी करण्यास मदत करतो. नमस्कार, मी वैद्य अतुल घुगरे. बदाम ह्या बदामाचे म्हणजे आल्मंड्सचे औषधाच्या दृष्टीने आणि आरोग्याच्या दृष्टीने खूप महत्त्वपूर्ण असे फायदे आहेत. त्यातील महत्त्वाचे 8 फायदे आपण समजून घेऊयात. या बदामाचा रस हा मधुरसाचा असतो, म्हणजे आहारामध्ये घेतल्यानंतर तो शरीरामध्ये माधुर्य उत्पन्न करतो. विपाक हा देखील मधुर असतो, म्हणजे या बदामाचं पचन झाल्यानंतर शरीरामध्ये माधुर्य उत्पन्न होतं. आणि वीर्य हे उष्ण आहे, म्हणजे हा उष्ण गुणाचा असा आहे. तसेच तो गुरु आणि स्निग्ध अशा गुणाचा देखील आहे, म्हणजे पचायला जड आहे. तसेच याचं कर्म म्हटलं तर हा वात हर म्हणजे वात कमी करणारा आणि किंचित पित्त वाढवणारा मात्र आहे. त्यामुळे ज्यांना पित्ताचा त्रास आहे, ज्यांचे पित्तविकार अधिक प्रमाणात आहेत, ज्यांची उष्ण प्रकृती आहे, अशा लोकांनी बदाम जरा जपून खाणं गरजेचं असतं. या बदामाचे 8 मुख्य फायदे आपण आज समजून घेऊयात. त्यातील पहिला फायदा म्हणजे हा हृदयाच्या आरोग्यासाठी उपयोगी आहे. कसा बरं? तर या बदामामध्ये अनेक फायटोस्टेरॉल्स असतात. हे फायटोस्टेरॉल काय करतात तर शरीरातील बॅड कोलेस्ट्रॉल जे आहे ते नियंत्रणात ठेवतात, बॅड कोलेस्ट्रॉलला कमी करतात. त्यामुळे हृदयाच्या मांसपेशींचं किंवा हृदयातील रक्तवाहिन्यांचं आरोग्य सुधारतं आणि हृदयाच्या आरोग्यासाठी खूप याचा चांगला उपयोग होतो. तसेच याच्यामध्ये ओमेगा-3 फॅटी ॲसिड देखील असतात, जे हृदयाच्या आरोग्यासाठी गरजेचे असतात. आता दुसरा याचा फायदा म्हणजे बदामातील असलेली अनेक प्रकारचे पोषक तत्व. कसं बरं? तर या बदामामध्ये मॅग्नीज असतं. हे मॅग्नीज काय बरं करतं? तर हे मॅग्नीज ब्रेनचं नॉर्मल फंक्शन ठेवण्यासाठी गरजेचं असतं. तसेच हाडाच्या, दाताच्या, केसाचं किंवा नखांच्या मजबूतीसाठी गरजेचं असतं. तसेच शरीरातील चयापचय क्रिया घडवायला म्हणजे मेटाबॉलिझमसाठी या मॅग्नीजची गरज असते. तसंच त्याबरोबर याच्यामध्ये मॅग्नेशियम देखील असतं. हे मॅग्नेशियम काय करतं तर हाडाच्या आणि केसाच्या बळकटीसाठी म्हणजे हेअर आणि बोन्सच्या हेल्थसाठी हे गरजेचं असतं. या बदामामध्ये कॉपर देखील असतं. हे कॉपर हे शरीरातील लाल पेशी घडवायला म्हणजे RBC घडवायला या कॉपरची मदत होते. तसेच RBCचं स्टोरेज होणं किंवा RBC release करणं यासाठी देखील या कॉपरची मदत होत असते. तसंच याच्यामध्ये कॅल्शियम आणि फॉस्फरस हे दोन घटक देखील असतात. हे काय करतात तर हे हाडाच्या आणि केसाच्या मजबूतीसाठी कॅल्शियम आणि फॉस्फरसचा उपयोग होत असतो. त्यामुळे त्वचेचं आरोग्य असेल, केसांचं आरोग्य असेल, हाडाच्या मजबूती संदर्भातील प्रश्न असेल, इथे बदाम हा खूप उत्तम कार्य करत असतो. तिसरा याचा एक फायदा म्हणजे ज्यांना सतत भूक लागते, थोडं खाल्लं सतत सतत खावं लागतं, एकदा खाल्लं तर पोट भरत नाही, पण अशाने वजन मात्र वाढतं. मग अशा लोकांसाठी बदाम हा एक उत्तम पर्याय आहे, कारण बदामामध्ये भरपूर प्रमाणात फायबर असतात. हे फायबर काय करतात तर पोट भरल्याची संवेदना अधिक प्रमाणात उत्पन्न करतात. म्हणजे फिलिंग फुलनेस किंवा फिलिंग फुल असं वाटतं. म्हणजे बदाम खाल्ल्यानंतर भुकेची संवेदना लवकर जाणवत नाही. यामुळे ज्यांना सतत आहार घ्यावा लागतो, सतत खायची इच्छा होते, अशा लोकांनी जर बदाम आहारात ठेवले तर त्यांना हा त्रास नक्कीच कमी होतो. अजून एक याचा उपयोग सांगायचा झाला, या बदामाचाच एक चौथा उपयोग सांगायचा झाला तर तो म्हणजे आपल्या आतड्यांचं आरोग्य उत्तम ठेवण्यासाठी देखील बदाम हा एक उत्तम औषध आहे. कसं बरं, तर या बदामामध्ये प्रोबायोटिक्स असतात. हे प्रोबायोटिक्स काय करतात तर हे प्रोबायोटिक्स आपलं गट Health म्हणजे आपल्या आतड्यांचं आरोग्य उत्तम पद्धतीने मेंटेन करतात, त्यांचं चयापचय क्रिया व्यवस्थित पद्धतीने ठेवतात. त्यामुळे पचनाचे जे विकार आहेत ते होत नाहीत आणि आतड्यासंदर्भात जे अनेक आजार आहेत त्यांसाठी देखील बदाम हा एक उत्तम औषध स्वरूपात काम करत असतो. अजून एक बदामाचा उपयोग सांगायचा झाला तर तो म्हणजे ज्यांना शरीर बांधणी उत्तम हवी आहे अशा लोकांना प्रोटीनचा आहारामध्ये समावेश ठेवावा लागतो. बदाम हा एक प्रोटीनचा रिच सोर्स आहे. म्हणजे ज्यांना शरीरामध्ये प्रोटीन अधिक प्रमाणात आहारात सेवन करायची इच्छा असेल, खास करून शरीर बांधण्यासाठी म्हणजे बॉडी बिल्डिंगसाठी बदाम आहारात ठेवणं आवश्यक असतं. या बदामाचा एक अजून उपयोग सांगायचा झाला तर तो म्हणजे मधुमेहामध्ये बदाम हा रक्तशर्करा नियंत्रणात ठेवण्यास मदत करतो. शरीरातील रक्तातील साखर अधिक प्रमाणात वाढू देत नाही. तसेच तो हृदयाच्या आरोग्यासाठी देखील उत्तम आहे आणि रक्तवाहिनीच्या आरोग्यासाठी देखील उत्तम आहे. त्यामुळे रक्तदाबासाठी देखील उपयोगी असतो. त्यामुळे मधुमेह असेल, उच्च रक्तदाब किंवा हृदयरोग यासाठी बदाम आहारात ठेवणं आवश्यक असतं. एक याचा अजून एक सातवा उपयोग सांगायचा झाला तर तो म्हणजे बदाम हा व्हिटॅमिन ईचा एक खूप चांगला सोर्स आहे. आता हे व्हिटॅमिन ई काय करतं किंवा हे व्हिटॅमिन ई आपल्या शरीरामध्ये काय कार्य करतं, तर हे व्हिटॅमिन ई हे आपल्या केसांच्या आरोग्यासाठी, नखांच्या आरोग्यासाठी, तसेच आपली ओव्हरऑल रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी गरजेचं असतं. त्याचप्रमाणे त्वचेच्या आरोग्यासाठी देखील गरजेचं असतं. म्हणजे ज्यांना त्वचेचे विकार आहेत, केस गळणं किंवा केस कोरडे असणं, नखांमध्ये प्रॉब्लेम होणं, असे जे काही आजार असतील तर यांच्यामध्ये औषधाबरोबर बदामाचा आहारात वापर ठेवला तर त्वचेचं, केसाचं, नखाचं आरोग्य आणि ओव्हरऑल रोगप्रतिकारशक्ती म्हणजे आपली इम्युनिटी बूस्ट व्हायला नक्कीच मदत होते. कारण बदामामध्ये व्हिटॅमिन ई खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला मिळतात.
एक आठवा याचा उपयोग सांगायचा झाला तर हा उपयोग आपल्याला सर्वांना माहिती देखील आहे. जेव्हा आपल्याला एखादी गोष्ट विसरायला होते तेव्हा आपल्या घरातील वडीलधारी मंडळी सांगतात की आहारामध्ये बदाम खात जा दररोज, म्हणजे बुद्धी चांगली राहते. आणि आपण हा प्रयोग अनेकांनी केला देखील असेल. तर हे एक देखील खरं आहे की मेमरी फंक्शन, ब्रेनमधील मेमरी फंक्शन इम्प्रूव्ह करायला या बदामाचा खूप चांगला उपयोग होतो. आल्मंड्सनी किंवा बदामाने ब्रेनमधील ॲसिटोकोलिन हे संप्रेरक अधिक प्रमाणात स्त्रवतं. हे एक न्यूरोट्रान्समीटर आहे जे मेमरी संदर्भात आहे, म्हणजे स्मरणशक्ती संदर्भात आहे. तसंच त्यामध्ये जे अनेक घटक आहेत जसं की टोकोफिरॉल असेल, पॉलिफिनॉल असेल, फॉलेट असेल, असे जे अनेक घटक आहेत हे शरीरातील प्री ऑक्सिडेटिव्ह रॅडिकल्स कमी करतात, म्हणजे एजनिंग कमी करतात. म्हणजेच काय तर ज्यांना म्हातारपणाचे लक्षणं लवकर जाणवतात अशा लोकांनी म्हातारपणाची लक्षणं दूर ढकलण्यासाठी, जास्तीत जास्त चिरतरुण जगण्यासाठी, स्मरणशक्तीसाठी, मेंदूच्या उत्तम आरोग्यासाठी बदाम हा एक उत्तम पर्याय आहे. म्हणजेच हा बदाम हा एक उत्तम आहारीय घटक आहे जो अनेक फायदे देत असतो. आता या बदामाचा आहारामध्ये किती प्रमाणात आणि कसा बरं वापर करावा? आपण मूठ, 2 मुठी, 3 मुठी असं किती बदाम खात आहोत तर ते योग्य आहे का? तर नाही. किती प्रमाणात वापर करावा हे आपण समजून घेऊयात. ज्यांना वजनाची समस्या आहे, म्हणजे ज्यांचं वजन जास्त आहे, अशा लोकांनी साधारण 4 ते 5 बदाम एका दिवसाला, म्हणजे पर डे 4 ते 5 बदाम आहारामध्ये ठेवले तर चालू शकतात. ज्यांना वजनाचा काही इश्यू नाही आहे, ज्यांचं वजन जास्त नाही आहे, मेंटेन आहे, अशा लोकांनी साधारण 8 ते 9 बदाम आहारामध्ये ठेवले एका दिवसामध्ये तरी चालू शकतात. इथे काळजी इतकीच घ्यायची आहे की ज्यांना जे उष्ण प्रकृती आहे, ज्यांची पित्त प्रकृती आहे, ज्यांना पित्ताचा अधिक प्रमाणात त्रास होत आहे, उष्ण ऋतूमध्ये म्हणजे ग्रीष्म ऋतू असेल, एप्रिल मेचा महिना किंवा ऑक्टोबरचा महिना, या ऋतूमध्ये मात्र बदाम खाताना जरा काळजी करायची आहे, काळजी घ्यायची आहे, कारण हे थोडे उष्ण गुणाचे असल्यामुळे, उष्ण वीर्याचे असल्यामुळे शरीरामध्ये पित्त थोडं अधिक प्रमाणात वाढवू शकतात. आता हे बदाम कशा प्रकारे आहारामध्ये घेतले जाऊ शकतात ते समजून घेऊया. जसं की Row almond असेल, म्हणजे Row almond म्हणजे काय, जसे आहेत त्या फॉर्ममध्ये आपण चावून खात आहोत, पण हे पचायला थोडे जड जातात. त्यामुळे ज्यांची पचनशक्ती कमी आहे, ज्यांची पचनशक्ती वयोमानामुळे देखील कमी झालेली आहे, अशा लोकांनी याचं सेवन टाळलेलं तर जास्त चांगलं राहतं. जे तरुण आहेत अशा लोकांनी Row almond खाल्ले तर त्यांना त्याचं पचन होतं, कारण ते पचायला जड आहेत. दुसरं याचा एक पर्याय आपण वापरू शकतो तो म्हणजे Rosted almond. म्हणजे किंचित लो टू मॉडरेट हीटवर थोडेसे ते भाजले गेले तर ते अधिक इफेक्टिव्ह ठरतात, थोडे पचायला हलके देखील होतात आणि क्रंची देखील होतात थोडेसे. त्यामुळे या रोस्टेड आल्मंडचा देखील आपण आहारामध्ये समावेश करू शकतो.
तिसरा एक याचा पर्याय म्हणजे सोक आल्मंड, म्हणजे पाण्यात भिजून ठेवलेले आहेत आणि ते थोडे मऊ होतात आणि त्यानंतर ते चावून चावून खाल्ले जातात. हे पचायला देखील हलके होतात, वयस्कर लोकांना चावण्यासाठी देखील त्याची मऊ असल्यामुळे सहज सोपे होतात आणि शरीरातील त्याची न्यूट्रिटिव्ह व्हॅल्यू देखील तितकीच राहते. त्यामुळे हे सोक आल्मंड हा देखील एक पर्याय उत्तम आहे. चौथा याचा एक पर्याय आपण वापरू शकतो तो म्हणजे ब्लंच आल्मंड. हे काय बरं आहे तर ब्लंच आल्मंड म्हणजे गरम पाण्यामध्ये ते उकळले जातात, साधारण 1 मिनिटाप्रमाणे पर्यंत ते उकळले जातात. त्यानंतर ते काढून त्याच्यावर थंड पाणी ओतलं जातं आणि त्याची सालं काढली जातात आणि जो व्हाईटिश पार्ट आहे तो खाल्ला जातो. याला म्हणतात ब्लंच आल्मंड. ह्याची न्यूट्रिटिव्ह व्हॅल्यू थोडी कमी राहते, कारण यातली सालं, या सालीमध्ये अनेक फायबर्स आहेत आणि इतरही अनेक भरपूर फायदे आहेत जे आपल्याला मिळत नाहीत. हे ब्लंच आल्मंड देखील आहारामध्ये अनेक लोक ठेवत असतात. अजून एक याचा उपयोग होतो तो म्हणजे आल्मंड ऑइलच्या रूपामध्ये, म्हणजे बदामाचं तेल. आता हे बदामाचं तेल बहुउपयोगी आहे आपल्याला माहितीच आहे. जसं की केसाचं आरोग्य असेल, नखाच्या संदर्भात काही आजार असतील, त्वचेच्या संदर्भात काही आजार असतील, ज्यांना शरीरामध्ये त्वचेमध्ये रुक्षता जाणवत आहे, अशा लोकांनी आल्मंड ऑइलचा वापर दररोज केला तर त्यांची समस्या दूर होते, त्वचेचं सौंदर्य अधिक प्रमाणात वाढतं. थंडीच्या दिवसामध्ये तर याचा उपयोग खूप चांगल्या पद्धतीने होतो. तसेच आयुर्वेदामधील नस्यकर्मासाठी आणि ब्रेन आणि म्हणजे मेंदूची स्मरणशक्ती वाढवणं, ब्रेन फंक्शन इम्प्रूव्ह करणं, तसेच रोगप्रतिकारशक्ती वाढवणं, ज्यांना उर्ध्वजत्रुगत विकार आहेत म्हणजे काय तर मानेपासून वरचे अवयवाचे जे विकार आहेत, जे ज्ञानेंद्रियाचे विकार आहेत, म्हणजे डोळ्यासंबंधित असेल, कानासंदर्भात असेल किंवा मायग्रेनसारखा आजार असेल, या सर्व आजारांमध्ये किंवा सर्वायकल स्पॉन्डिलायसिससारखा आजार असेल, यामध्ये नस्यकर्म सांगितलं जातं. तर या नस्यकर्मामध्ये Almond oil, बदामाचं तेल देखील उपयोगी केलं जातं. पण आता हे आपण वापरावं का, तर हे प्रकृतीनुसार अवलंबून आहे. कुठल्या औषधाचं किंवा कुठल्या तेल किंवा तुपाचं नस्य आपण करायचं आहे हे आपलं वैद्य ठरवत असतं. पण बदामाचं तेल हे देखील त्यासाठी उत्तम आहे. असा हा बदाम हा वाताचा एक शत्रूच म्हटलं तरी हरकत नाही, म्हणजे ज्यांना वात दोषाचा त्रास आहे यांसाठी एक उत्तम Dryfruits आहे. युक्तीने जर याचा आहारामध्ये वापर केला तर हा एक बदाम अनेक फायदे उत्पन्न करतो आणि आपल्या आरोग्यासाठी खूप चांगला उपयोगी ठरतो. धन्यवाद.